बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेत. उदय सामंत शिवतीर्थावर दाखल झालेत. उदय सामंत दुसऱ्यांदा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीला गेलेत. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीकडे या भेटीकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे उदय सामंत आणि Raj Thackeray यांच्यात पुन्हा एकदा भेट होतीये. दुसऱ्यांदा या दोन्ही नेत्यांमध्ये भेट होत असल्यानं आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर मंत्री उदय सामंत हे शिवतीर्थावर दाखल झालेत. त्यामुळे शिवसेनेचे मंत्री उदय सामंत हे राज ठाकरेंच्या भेटीला गेलेत. महानगरपालिकेच्या निवडणुकांचं आता चाहूल लागले आणि या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आलंय. त्यामुळे यावेळी उदय सामंत यांच्यासोबत मनसे नेते संदीप देशपांडे देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांच्याकडून. अनिल, आता उदय सामंत आणि राज ठाकरेंची दुसऱ्यांदा भेट होतीये, काय अधिक अपडेट?
अंकिता, खरं तर पाहायचं झालं तर गेल्या पाऊण तासापासून मंत्री उदय सामंत हे राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झालेले आहेत. मात्र ही भेट गुलदस्ताच असलेलं समजतंय. खरं तर आपण पाहू शकतो जो गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी जे भाषण केलं होतं त्या भाषणामध्ये मराठी जो मुद्दा आहे मराठी भाषेचा उपस्थित केल्यानंतर आपण पाहू शकतो सध्या माझ्या मागे आपण शिवतीर्थ निवासस्थानी आहे. याच शिवतीर्थ निवासस्थानी Raj Thackeray गेल्या पाऊण तासापासून उपस्थित आहेत. याच भेटीसाठी संदीप देशपांडे असतील, नवनिर्वाचित मनसेचे मुंबई अध्यक्ष. मात्र ही भेट कशा संदर्भात आहे, नेमकं भेटीचं कारण काय आणि नेमकं या भेटीमध्ये काय होतं? खरं तर पाहायचं झालं तर आगामी लोक ज्या महानगरपालिका निवडणुका आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून या भेटीमध्ये काही चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र आपण पाहू शकतो लोकसभेला महायुतीला जाहीर पाठिंबा दिला होता, BJPला जाहीर पाठिंबा दिल्यानंतर आपण पाहू शकतो विधानसभेला कुठेतरी मनसेला मोठं अपयश आल्यानंतर आता महानगरपालिकेला महायुतीसोबत जातात काही सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. खरं तर आता ह्या भेटीमध्ये नेमके काय चर्चा होते, कशा प्रकारे चर्चा होते, नेमकं कोणते कोणते मुद्दे उपस्थित करतात हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. अंकिता,
निश्चित अनिल, त्यामुळे उदय सामंत यांनी दुसऱ्यांदा आता राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे. यावेळी मनसे नेते संदीप देशपांडे देखील या भेटीमध्ये उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेनेचे आणखी कोणते मोठे नेते हे राज ठाकरेंची भेट घेण्याची शक्यता आहे?
खरं तर पाहायचं झालं तर आज पाहू शकतो दुसऱ्यांदा उदय सामंत हे मंत्री उदय सामंत आज यांनी भेट घेतली आहे. यानंतर आपण पाहू शकतो नेमके शिवसेनेचे कोणते कोणते नेते भेट घेतात व कशा प्रकारे चर्चा होतात. खरं तर पाहायचं झालं तर नेमकं जे Raj Thackeray भाजपासोबत युती करतात की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. याचं कारण म्हणजेच की आगामी लोक ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवताच आपण पाहू शकतो जे महायुतीचे काही नेते असतील, शिवसेनेचे नेते असतील हे राज ठाकरेंची भेट घेतात. मात्र वारंवार चर्चा होताना सुद्धा पाहायला द्यायचं म्हणजेच की Uddhav Thackeray व Raj Thackeray हे एकत्र येतात की नाही. अनेक जे आहेत जे कार्यकर्ते आहेत, जे उबाठा गटाचे कार्यकर्ते असतील किंवा मनसेचे कार्यकर्ते असतील, यांची जी म्हणजेच की जी प्रतिक्रिया आहे की हे दोघं भाऊ एकत्र यावं, ठाकरे व ठाकरे असं जे काय आहे ते जे गणित आहे ते झालं पाहिजे असं ज्या कार्यकर्त्यांचं मत आहे. मात्र आता नेमकं या भेटीमध्ये काय होतं आणि उदय सामंत माध्यमांशी काय संवाद साधतात हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार. अंकिता.
निश्चित अनिल, त्यामुळे या भेटीसंदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.